आपल्या हक्काचं रोखठोक भूमिका मांडणारं आपलं न्यूज चॅनल Nandani Superfast News. घटना तुमची, बातमी आमची.
शामगाव घाटात काँक्रिटीकरणाचं मशीन रस्त्यात अडकल्यानं वाहतुकीची कोंडी. मायणी मल्हारपेठ रस्त्याचं काम सध्या सुरू असल्याचं अधूनमधून शामगाव तालुका कराड येथील घाटात रस्त्यात वाहतुकीची कोंडी सतत होत आहे. शुक्रवारी 2:30 वाजता रस्ता काँक्रिटीकरण करणारे मशीन घाटात अडकल्यानं 2 तास घाटात वाहतुकीची कोंडी झाली. गेल्या 3 महिन्यांपासून मायणी मल्हारपेठ रस्त्याचे काँक्रिटीकरण रुंदीकरणाचं काम घाट सोडून पायथा आणि माथा सुरू आहे. पाऊस असेल तेव्हा अधूनमधून वाहतुकीची कोंडी होते, तर कधीही वाहनं घसरत असतात. शुक्रवारी 3 वाजता काँक्रिटीकरण करणाऱ्या मशीन घाट माथ्यावरून पायथ्याकडे जात असताना मध्येच अडकल्यानं दोन्ही बाजूंनी वाहतुकीची कोंडी होऊन वाहनांच्या लांब रांगा लागल्यामुळे 2 तास वाहतूक बंद होती. 4:30 वाजता वाहतूक सुरळीत करण्यात आली. सतत वाहतुकीची कोंडी घाटात होत असते, त्याचा त्रास प्रवाशांना होत आहे. वाहनं घसरून लोकांचे अपघात होतात. शुक्रवारी दुपारी काँक्रिटीकरणाची मशीन घाटात अडकल्यानं वाहतुकीची कोंडी झाली होती. संबंधित विभागानं लक्ष देण्याची गरज आहे. रेवण सूर्यवंशी, प्रवासी, शामगाव. वाहतूक कोंडी थांबवण्यासाठी उपाययोजना करण्याची गरज आहे. अवजड असं मुरमाचं कॉन्क्रीटचे तसेच इतर वाहनं, त्यामुळे वाहतूक वाढली आहे. काही दिवसात ऊस गाळीत हंगाम सुरू होणार आहे. त्यासाठी वाहतूक नियंत्रित करण्यासाठी घाट पायथा माथा या दोन्ही ठिकाणी वाहने सोडण्यासाठी संपर्क यंत्रणेची गरज आहे.
अशाच ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या Nandani Superfast News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Nandani Superfast News, घटना तुमची, बातमी आमची.